श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र आयोध्या सोलापूर जिल्हा समिती यांच्या वतीने अयोध्येतील श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळ्यानिमित्त अक्षता वितरण आणि निमंत्रण अभियान एक ते पंधरा जानेवारी दरम्यान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत पाच लाख साठ हजार घरांमध्ये गृहसंपर्क साधण्यात येणार असल्याची माहिती समितीचे संयोजक संजय जमादार आणि सहसंयोजक विजयकुमार पिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. येत्या बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. अयोध्येतील रामलल्लाच्या दर्शनाचे निमंत्रण देण्यासाठी न्यासाच्या वतीने पंधरा हजारांहून अधिक रामसेवक या अभियानात घरोघरी जाणार आहेत. शुभकार्याच्या अक्षता, निमंत्रण पत्रिका आणि मंदिराच्या प्रतिमेचा फोटो ते देणार आहेत. तसेच प्रतिष्ठापनेच्या दिवशी आनंदोत्सव साजरा करावा, व्यापक स्तरावर कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हावे, या निमित्ताने मोठी दिवाळी साजरी करावी, मंदिरामध्ये भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात यावे, प्रत्येकाने घरोघरी श्रीराम ज्योत लावावी असे आवाहन यावेळी समितीने केले. राम जन्मभूमीसाठी वेळोवेळी झालेली आंदोलने आणि कारसेवा यामध्ये सहभागी कारसेवकांचा श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास आयोध्या सोलापूर जिल्हा समितीच्या वतीने विशेष सन्मान करण्यात येणार आहे. तसेच गृहसंपर्क अभियान झाल्यानंतर बावीस जानेवारीपर्यंत समितीतर्फे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यामध्ये विविध मंदिरांमध्ये भजन, रामनाम जप, आरती, रांगोळी व नृत्याचे कार्यक्रम होणार आहेत. अयोध्येतून आणलेल्या अक्षता कलश पूजनाचा कार्यक्रम संपूर्ण देशभरात सुरू असून दहा डिसेंबर रोजी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात कलश पूजनाने या उपक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर टप्प्याटप्प्याने शहर व जिल्ह्यातील विविध वस्ती व उपवस्ती अशा दोन हजार ठिकाणी आणि ग्रामीण भागात तीनशे गावी अक्षता कलश पूजनाचे कार्यक्रम झाले. या अभियानाच्या निमित्ताने जिल्ह्यातून पाचशे साठ ठिकाणी कलश यात्रा काढण्यात आल्या. त्यात एक लाखांपेक्षा अधिक रामभक्त नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, असेही यावेळी संजय जमादार आणि विजयकुमार पिसे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस हरिभक्तपरायण अभिमन्यू डोंगरे महाराज, अशोक पुजारी, पुरुषोत्तम मुडता, संतोष कुलकर्णी आदी उपस्थित होते.
नवीन कॅलेंडर वर्षानिमित्त सर्वप्रथम सगळ्यांना राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र आयोध्या सोलापूर जिल्हा समितीच्या वतीने शुभेच्छा देतो. येत्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये श्रीरामलल्लाचा प्रतिष्ठापना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. या सोहळ्यात सरसंघचालक मोहनजी भागवत, अन्य संत महंत धर्माचार्य, राष्ट्रांचे प्रतिनिधी, सर्व क्षेत्रातील मान्यवर यांनाही आमंत्रित केलेलं आहे. या सोहळ्यानिमित्त आपण सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये येथे आज एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये साडेपाच लाख घरांमध्ये गृहसंपर्क अभियानाचा आपण शुभारंभ केलेला आहे. या अभियानामध्ये प्रत्येकाच्या घरी अयोध्येतून आलेला अक्षता, तिथून आलेलं निमंत्रण पत्रिका आणि रामाचा फोटो असं छायाचित्र आपण सगळ्या घरामध्ये पोहोचवणार आहोत. या सगळ्या कामासाठी सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये बारा हजार रामसेवक कार्यकर्ते, महिला भगिनी, माता भगिनी यांचाही सहभाग राहणार आहे. या अभियानाच्या निमित्तानं गेल्या दहा डिसेंबरला सिद्धरामेश्वर ग्रामदैवत मंदिरामध्ये अक्षता अयोध्येत आलेल्या अक्षता कलशाचं पूजन झालं. या अक्षता पूज पूजनानंतर सोलापूर शहरातील वस्त्या, ग्रामीण भागातील घरं, वा म्हणजे वाडे, तांडे आणि गावं या ठिकाणी आपण अक्षता कलशांची मिरवणुका काढल्या. ही संख्या जवळपास साडेपाचशे गावांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि जवळपास दीड लाख रामभक्त ह्या सगळ्या अभियानामध्ये सहभागी झाले आहेत. आप ह्या अभियानाच्या निमित्तानं येत्या बावीस जानेवारीला आपल्या घरांमध्ये, मठ मंदिरांमध्ये, सार्वजनिक ठिकाणी दीपोत्सव साजरा करायचा, मोठी दिवाळी साजरी करायची आणि घरांवर पताके लावायचे आणि सगळं वातावरण जे आहे देशभरामध्ये रामलल्लाचं वातावरण निर्माण करून या अभियानाला आपण यशस्वी दाखवायचे आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला ज्यावेळी जसं अयोध्येमध्ये राम आले अवतरले होते त्यावेळी जशी आपण दिवाळी साजरी केली तशा प्रकारे दिवाळी आपण बावीस जानेवारीला सर्वत्र साजरी करायची आहे.
सर, तांदूळ किती, अक्षता किती वाटप वाटप करणार आहे?
अक्षतासाठी जे आपण अयोध्येत आलेल्या अक्षता जे आहेत त्या अक्षताचे आपलं एक पाऊच निर्माण केलेलं आहे, पाऊच पुडी तयार केलेली आहे, ते पाकिटं आणि अयोध्येत आलेलं निमंत्रण पत्रिका आणि रामाचं छायाचित्र असं त्याच्यामध्ये सहभाग राहणार आहे.
हां. किती अक्षता तांदूळ असणार ते?
ही संख्या जवळपास साडेतीन टनापर्यंत ही संख्या तांदूळ अक्षताची संख्या जी आहे, म्हणजे किलोमध्ये पाच लाख साठ हजार
नाही नाही साडे साडेपाच लाख घरापर्यंत आपण ते पोहोचवण्याचा आपला मानस आहे.
हां पोहोचवणार.
त्यासाठी बारा हजारापेक्षा जास्त कार्यकर्ते हे शहर आणि जिल्ह्यात काम करत आहेत.